नमस्कार, मी संदीप कदम, उपायुक्त घनकचरा विभाग, पुणे महानगरपालिका. पुणे महानगरपालिकेमध्ये घनकचरा विभाग हा खूप महत्त्वाचा असा विभाग आहे, जो नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असे कामकाज करीत असतो. यामध्ये जवळपास दररोज पुणे महानगरपालिकेमध्ये 2400 ते 2500 मेट्रिक टन एवढा कचरा जनरेट होत असतो आणि त्याची दररोजच्या दररोज विल्हेवाट लावली जाते. यामध्ये जवळपास एक 1300 ते 1400 मेट्रिक टन असा सुका कचरा निर्माण होतो आणि ओला कचरा जवळपास एक 900 ते 1000 टनापर्यंत ओला कचरा जनरेट होत असतो. यामध्ये आपले सेवक जवळपास 12,000 ते 13,000 सेवकांमार्फत आपण सकाळी 6:30 वाजल्यापासून आमचं कामकाज चालू होतं. यामध्ये डेली ॲक्टिव्हिटी म्हणजे पहिल्यांदा आपण रस्त्यांची साफसफाई असते किंवा त्याच्यानंतर सार्वजनिक ठिकाणची साफसफाई, तर त्यानंतर पुढे जाऊन आपण स्वच्छ संस्थेमार्फत घरोघरी जाऊन कचरा वेचण्याचं पण काम करत असतो. यामध्ये जवळपास एक 5,000 सेवकांमार्फत आपण हे कामकाज केलं जातं. तर नागरिकांना आम्हाला फक्त एकच आव्हान आपल्या मार्फत करायचं आहे की नागरिकांनी डेली जे घरामध्ये जनरेट होणारा कचरा आहे तो ॲट सोर्स सेग्रिगेटेड द्यावा, जसे की ओला आणि सुका. तर यामध्ये काय होईल, ओला कचरा आपल्याला सेग्रिगेट भेटेल आणि सुका कचरा आपल्याला सेग्रिगेटेड भेटल्यानंतर आपण ते त्या त्या प्लांटला आपण पुनः प्रक्रिया किंवा पुढची प्रक्रिया करण्यासाठी पाठवित असते. तर यामध्ये हे झालं कचऱ्याच्या संदर्भात. त्या
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शिवाय आपण C&D waste आहे, गार्डन वेस्ट आहे, अशा वेगवेगळ्या कामकाजामध्ये म्हणजे नागरिकांशी संबंधित असलेले कामकाज आपण करीत असतो. हे झालं आपलं घनकचरा विभागाचं थोडक्यात माहिती. नक्कीच मी कर्तव्यरत्न पुरस्काराबद्दल मी त्या टीमचं पहिल्यांदा मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी या विषयावरती खूप चांगला प्रकाश टाकलेला आहे. कारण हा कामगार अहोरात्र काम करीत असतो, परंतु त्याच्याकडे सामाजिक दृष्टीने बघणं गरजेचं आहे. जो आपली सेवा अनसीन हिरोज बोलतो आपण, जे प्रत्यक्ष दिसत नसतात परंतु ते आपल्या शहराची स्वच्छता राखण्यासाठी कामकाज करीत असतात. प्रामुख्याने त्यामध्ये नागरिकांचं आरोग्य जपण्याचं काम करीत असतात. तर कर्तव्यरत्न पुरस्कारामुळे त्यांना समाजामध्ये एक चांगलं स्थान निर्माण होणार आहे, शिवाय त्यांचं मनोबलही उंचवणार आहे. तर यामध्ये असे पुरस्कार देण्याचे मी आपल्यामार्फत बाकीच्या संघटनांना पण किंवा संस्थांना पण आवाहन करीत आहे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर सरस्वती सीताराम मोळक, निवृत्त अतिरिक्त महापालिका आयुक्त, पुणे महानगरपालिका. आज कर्तव्य रत्न हा पुरस्कार पुणे महानगरपालिकेच्या वतीने मला देण्यात आलेला आहे. मी गेले 38 वर्ष पुणे महानगरपालिकेमध्ये कनिष्ठ अभियंता ते ॲडिशनल काम केलेलं आहे. आजचं जे सेवेमध्ये काम केलेलं आहे, प्रामाणिकपणे, कर्तव्यनिष्ठेने आणि स्वच्छ सर्वेक्षणमध्ये पुणे शहराला अव्वल करण्यासाठी जे प्रयत्न केले आहेत आणि सर्व सेवक यांना जास्त प्रमाणे कर्तव्य पूर्तीसाठी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि पुणेकरांचा सहभाग ह्याच्यामध्ये जवळजवळ 173 NGOचा आम्ही घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं पुणे शहर स्वच्छ सर्वेक्षणमध्ये आता पहिल्या 5 मध्ये आलेलं आहे. आणि हे कार्य केल्याबद्दल आणि ही सेवा केल्याबद्दल मला कर्तव्यरत्न हा पुरस्कार आज देण्यात आलेला आहे. हा पुरस्कार खूप चांगल्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 30 सफाई सेवक पासून आयुक्तापर्यंत ह्यांची याच्यामध्ये सन्मान केलेला आहे. त्या सर्वांच्या वतीने पण मी आपल्याला धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम खूप चांगला केलेला आहे, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार, मी मुग्धा गोडसे आणि आज मला या सोहळ्यात बोलवण्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा कर्तव्य सोहळा जो आपल्या पुणे म्युनिसिपालिटी आणि हे सगळे जे आपल्या घरातल्या बाहेर कचरा कुठे जातो आणि तो कसा लोक त्याची विल्हेवाट लावतात हे आज मला कळण्याच्यात किती कष्ट आहेत. तर सगळ्या कर्मचाऱ्यांचे खूप खूप धन्यवाद. असंच काम करत राहा. Thank you. मला आज आल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा मिळाली आहे आणि स्वच्छ पुणे सुंदर पुणे हे आपण त्यांच्यामुळेच बघू शकतो. आणि हा प्रोग्राम बेनकॉप अँड NECC ह्यांनी जो प्रोग्राम प्रस्तुत केला आहे, thank you so much for inviting. Thank you.
धन्यवाद करता हूँ आप सब टीमों का, जो मेरे को ये पुरस्कार दे के मेरा सम्मान करे. मैं अनिल रमेश भगवाने, भोपड़ी कामगार सेवक, आपका धन्यवाद करता हूँ पुरस्कार के लिए. Thank you.
नमस्कार, मी रेशम टिपणीस. आज कर्तव्य रत्न पुरस्कार 2025ला मला इथे आमंत्रण दिलेलं आणि जो जो मोटिव्ह आहे ह्यांचा खूप मोटिव्ह चांगला आहे, कारण मेन is सगळ्यांना स्वच्छता, हायजीन हे खूप खूप गरजेचं असतं आणि आवडतं. म्हणजे आपण आपलं घर जसं स्वच्छ ठेवतो तसंच घराच्या बाहेरही आपलं कर्तव्य असतं की आपले शहर, आपले स्ट्रीट्स स्वच्छ ठेवायला पाहिजे. आहेत बरेच लोक आहेत जे माझ्या पण डोळ्यात येतात की थम्सअप प्यायला, can squash केला आणि गाडीच्या बाहेर टाकून दिला, वेफर्स खाल्ले, रॅपर बाहेर टाकून दिलं. तर अशी लोकांना सवय असते आणि मी अनेक वेळा ते उचलून परत त्यांच्या गाडीत टाकलं पण आहे की तुम्ही तुमच्या घरी पण असंच वागता का? ते डस्टबिन मध्ये जातं ना, मग थांबा ना, ते कलेक्ट करा आणि जिकडे डस्टबिन दिसेल तिकडे टाका तुम्ही. आपण जर प्रत्येकाने ही गोष्ट केली तर I think यांचं काम कमी होईल, यांना त्रास कमी होईल. नाहीतर जर असंच कचरा टाकत राहिलं तर ह्यांचा त्रास वाढतच राहील. तर ह्यांचा त्रास कमी करण्यासाठी आपण पण सहभाग घेतला पाहिजे आणि थोडीशी मदत त्यांना केली पाहिजे. That's it.
माझं नाव किरण हिरा थोरात. मी गेली 18 वर्ष झालं स्वच्छ सेवा संस्थेमध्ये काम करतोय, डेक्कन घोले रोड वॉर्ड ऑफिसला. आणि या सेवेमध्ये मी पहिल्यापासून माझा प्रामाणिकपणा पूर्ण दिलेला आहे. तिथले सगळं SI मुकदम सगळे माझ्याशी एकदम म्हणजे इतके खुश आहेत ना की किरण झालं काम कोण करू शकत नाही इथं. आणि त्या हिशोबाने मला आज निवडलेलं आहे की एकदम कर्तृत्वरत्न म्हणून आज मला गौरवण्यात आलेलं आहे. त्याच्याबद्दल मी तुमचा पूर्ण आभार मानतो.
नमस्कार, कर्तव्यरत्न पुरस्कार. नमस्कार, kartavya ratna puraskar 2025 साठी पुणे महानगरपालिका आणि NGOने यांनी आज जो हा कार्यक्रम जो आयोजित केला होता त्याच्यासाठी पूर्ण पुणे महानगरपालिकेचे सेवक कर्मचारी उपस्थित होते. तसेच पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त महापालिका आयुक्त, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त यांच्या संयुक्तरीत्या जो आता कर्तव्यरत्न पुरस्कार जो आपण आयोजित केला याच्यासाठी पुणे महानगरपालिकेचे जे कर्मचारी ते अधिकारी, कर्मचारीपासून तर सर्वांचं या ठिकाणी जे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं त्याच्यासाठी पुणे महानगरपालिकेतर्फे आम्ही सर्वांचे अभिनंदन करतो. तसेच पुणेकर नागरिक, वरिष्ठ अधिकारी आणि आमचे जे सहकारी मित्र आहेत त्यांची इथं निवड करून जे आपण पुरस्कार दिला याला पुणे महानगरपालिकेतर्फे आम्ही ऋणी आहोत. आणि या पुरस्कारामुळे पुणे महानगरपालिका आणि नागरिकांमध्ये संवाद चांगला अतिउत्तम राहून आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. या पुरस्कारामुळे खरोखर आम्हाला एक स्फूर्ती मिळाली, एनर्जी मिळाली आणि भविष्यामध्ये आम्ही याच्यामध्ये जास्तीत जास्त कसं काम करून पुणे महानगरपालिकेमार्फत नागरिकांची सेवा कसं करू त्याच्यासाठी आम्हाला पूर्ण एनर्जी आहे आणि आम्ही असंच सतत काम करत राहू. एक पाऊल आपण पुढे या, 10 पाऊल आम्ही आपल्या बरोबर आहोत. एवढीच, धन्यवाद.
आज kartavya ratna puraskar 2025 में आके बहुत इंस्पायर हुए कि इतने इतने अपने सिटी के अनसंग हीरोज इतनी मेहनत लेते हैं रोज on the roads that we always overlook.
Cleaning the trash, cleaning the roads, and making every day so hassle-free for us. It's truly great pride for me to come here and felicitate them and acknowledge their efforts, their selfless efforts that they have been doing since many years in the past. And it's truly great pride to be here. And I wish them that they keep working like this and keep inspiring everyone around them and keep giving society the comfort that they continue to do. Thank you.
नमस्कार, मी नवनाथ शेलार, आरोग्य निरीक्षक, पुणे महानगरपालिका. मला हा कर्तव्यरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. आमचे माननीय उपायुक्त श्री संदीप कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण शहरामध्ये स्वच्छतेचं काम करत असतो. तसेच नागरिकांना जनजागृती या संदर्भात आम्ही हे घेत असतो, म्हणजे लोक प्रबोधन करत असतो नागरिकांना. तसेच आम्ही हे जे काम आहे, स्वच्छतेचं काम, हे 24/7 आम्ही चालू असतं आमचं दिवसभर. तरी मला या पुरस्कार मिळाला याबद्दल मी खरंच आभार व्यक्त करतो. नमस्कार, thank you, धन्यवाद.
मी राहुल शरद राजगोळकर, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक, पुणे महानगरपालिका. दैनंदिन आमचं स्वच्छतेचं कामकाज सुरू असतं, म्हणजे नित्याचं कामकाज आहे, महत्वाचं कामकाज आहे. रस्ते, त्यानंतर कचरा उठाव, ड्रेनेजची साफसफाई, त्याचबरोबर आमच्याकडे महत्वाचे म्हणजे पालखी सोहळा असतो, त्याचबरोबर गणेश उत्सव, असे विविध आम्हाला आव्हाने असतात. पण आपण हे आव्हाने सहज पेलतो, कारण आमच्यासोबत आमची टीम काम करत असते. आणि त्याचबरोबर आमचे मोलाचे साथ आम्हाला मार्गदर्शन लाभलं ते म्हणजे आमचे माननीय उपायुक्त संदीप कदम सर, घनकचरा व्यवस्थापन कार्यालय, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे शक्य झालं. आणि आज मला kartavya ratna puraskar 2025 हा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार, धन्यवाद.
नमस्कार, मी महादेव जीवराज जाधव, पुणे महानगरपालिका सेवानिवृत्त सेवक. सांगायला अत्यंत आनंद होतो की हा आगळा वेगळा माझ्या 30, 35, 40 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक पुरस्कारामध्ये मी गेलो, त्याला नाव ठेवतो, पण हा जो पुरस्कार सोहळा ज्या टीमने केलेला आहे, ह्या आयोजकाने, त्यांनाच पहिले हॅट्सऑफ. अत्यंत सेवकापासून ते अधिकाऱ्यापर्यंत त्यांना एवढी मोठी मान सन्मान तो दिलेला आहे. या कर्तव्य रत्न पुरस्काराबद्दल मी तर म्हणेल की सुपर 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 के ऊपर.
तर माझं नाव वैजनाथ धोंडीबा गायकवाड. पुणे महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागामध्ये कोथरूड बावधन क्षेत्रीय कार्यालय या ठिकाणी मी मुकादम या पदावरती काम करतोय. हे काम करत असताना सफाई सेवकांच्या बाबतीमध्ये त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक तुमच्यासारखी स्वयंसेवी संस्था करते. खरोखरच हे अभिमानाची आणि मानाची गोष्ट मला खूप मनापासून भावतंय की सफाई कर्मचाऱ्यांना जर पाहिलं काम करत असताना तर समाज आत्ता स्वातंत्र्याला जवळजवळ 85 वर्ष होऊन गेले तरी नागरिकांच्या मनामध्ये स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या विषयी जी द्वेषाची आणखी सुद्धा काही काही स्वयंसेवी संस्था पाहिलं, काही नागरिक पाहिलं तर बरेचसे टक्केवारी पाहिली तर सफाई कर्मचाऱ्याला आणखी सुद्धा समाजामध्ये चांगली वागणूक मिळत नाही, असा एक माझा एक अनुभव आहे. पण मला या जो कर्तव्यरत्न जो पुरस्कार तुमच्या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून जो मिळाला, खरोखरच मला आनंद वाटतोय की तुमच्यासारखी स्वयंसेवी संस्था ही कर्तव्यरत्न पुरस्कार देऊन सफाई कर्मचाऱ्याला सन्मानित करते आणि त्यांच्या कार्याचं कौतुक करते. खरोखरच ही अभिमानाची गोष्ट मला वाटते.
माझं सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी कर्तव्यरत्न पुरस्कारासाठी आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल मी पुणे महानगरपालिका व NACC आणखी वेनकॉप यांचे मी खूप खूप आभारी आहे. आज आयुक्त साहेब असू द्या किंवा आमचे उपायुक्त संदीप कदम साहेब आहेत, अतिरिक्त आयुक्त आहेत, यांच्याकडनं आम्हाला ही कौतुकाची थाप सर्वांनी आम्हाला या ठिकाणी कार्यक्रमासाठी बोलवलं, आमंत्रित केलं आणि आमचं नाव यामध्ये कामाची दखल घेऊन आम्हाला कर्तव्यरत्न पुरस्कार जाहीर केला, त्याबद्दल मी या सर्वांचं धन्यवाद मानते.
खरोखर मी धन्यवाद करतो परमेश्वराला. खरं की तो परमेश्वर माझ्याकडे पाहत होता. इतक्या वर्षी मी काम करतो, जवळजवळ 26 वर्ष झाले. मी प्रत्येक नागरिकांची मदत करतो. प्रत्येक जे बी नागरिक माझ्यापाशी येतात, मी ड्रेनेज चेंबरचं काम करतो. कुठलाही आला व्यक्ती तर त्यांना मी मदत करतो. त्या दिवशी अशी घटना घडली की एक मुलगी होती, तिचं नवीनच नुकतं लग्न झालं. तर तिच्या गळ्यातला जो हार असतो सोन्याचा, तो हार त्या मुलीने आंघोळ करताना त्या चेंबरमधनं त्या टॉयलेट जे असतं ना आपलं, त्या भांड्यातनं तिथं जवळजवळ 7 ते 8 चेंबर इतक्या लांब दूरवर गेलता तो हार. अक्षरशः त्या मुलीला भेटेल का अशी मला शक्यता नव्हती. इतका शोधण्याचा प्रयत्न केला. हा पहिला चेंबर खोलला, दुसरा चेंबर खोलला, तिसरा चेंबर खोलला. मला जवळजवळ 8व्या चेंबरमध्ये तो मला हार मिळाला.
नमस्कार, मी चेतन राजेंद्र धडे.
प्रभारी मुकदम, भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाकडील गुरुवारपेठ दवाखाना आरोग्य कोटीकडील कामकाज सांभाळत आहे आणि त्या परिसरातील गुरुवारपेठ दवाखाना आरोग्य कोटीकडील काम करत आहे. त्या परिसरातील मी 21 क्रॉनिक स्पॉट झिरो फिगर कचरा पडेल अशा प्रकारे बंद केलेले आहेत. म्हणजे शून्य कचरा पडतो तिथे आता. आणि ते काम करत असताना मला खूप अडचणी आल्या. त्या अडचणींना सामोरे जाऊन मी आज तो परिसर 75%, 75% कचरा मुक्त केलेला आहे. आणि ज्या प्रकारे आज तुम्ही आम्हाला सन्मानित केलं, कर्तव्यरत्न पुरस्कार देऊन आमचा मान वाढवला, असेच आमच्यावर सदैव प्रेम राहू द्या. पुणे महानगरपालिका आपल्याला स्वच्छ सेवा देण्यात कर्तव्य दक्ष राहील आणि कुठेही कचरा पडणार नाही याची जबाबदारी घेत सर्व नागरिकांना निरोगी कसे राहतील त्यांच्यापर्यंत पोहोचून कसा कचरा घेतला जाईल याची पूर्ण आम्ही आमच्या टीमकडून सहकार्य करून सर्वांना मदत करू. आणि हा अवॉर्ड जो मला दिला आहे त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मी संतोष शांताराम मुवापे, बर्वे शाळा कोटी, आरोग्य कोटी. ज्या ठिकाणी मी काम करतो तिथे सगळे नागरिक लोक माझ्यावर खूप खुश राहतात की मी पूर्ण एरिया, पूर्ण माझ्या परिसरातला पूर्ण एरिया क्लिअर करून घेतो. व ते नागरिक लोक मला येऊन चहा वगैरे घेणार का, पाणी घेणार का, काय म्हणजे असं वारंवार विचारतात. काय तेच मी काम करताना त्यांना काय अडचणी आहे, काय आहे, हे सगळं मी बघतो त्यांचं. काय त्यासाठी मला ते येऊन पाणी घ्या, चहा घ्या, हे असं मला विचारपूस करतात. मला खूप आनंद होतो या गोष्टीचा. हा, ठीक आहे सर, thank you.
नमस्कार, मी पुष्कर जोग. अतिशय छान कार्यक्रम झाला, अर्थपूर्ण कार्यक्रम झाला. मी बऱ्याच पुरस्कार सोहळ्यांना जातो जिथे ग्लॅमरस अवॉर्ड फंक्शन्स असतात, पण हा खऱ्या अर्थाने अतिशय मिनिंगफुल असा पुरस्कार सोहळा होता की सगळे आपले सफाई सेवक आणि पुणे महानगरपालिका यांनी सगळ्यांचं कौतुक केलं, सगळ्यांना पुरस्कार दिला. खूप खूप छान वाटलं. त्या खऱ्या रिअल हिरोजना पुरस्कार मिळाला, त्यांचं कौतुक झालं, खूप छान वाटलं. आणि असेच कार्यक्रम, असा सोहळा नेहमी व्हावा. आम्हाला आज इथे बोलवल्याबद्दल ऑर्गनायझर्सचे, राकेशजींचे आणि सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you so much.
नमस्कार, मी स्मिता गोंदकर. आज इकडे NECC आणि बँकॉकनी ऑर्गनाईज केलेला कर्तव्य रत्न पुरस्कार 2025 इन कोलॅबोरेशन विथ पुणे महानगरपालिका आज हा सोहळा पार पडलाय आणि खरंच खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय. आणि छान वाटते अशा एका कार्यक्रमाला यायला जिकडे आपण आपल्या स्वच्छता सैनिकांचा सत्कार करतो, त्यांचा गौरव साजरा करतोय. कारण या सैनिकांचं ना आपण, मला वाटतं या भागात खूप दुर्लक्ष होतं. इनफॅक्ट आपली खूप जबाबदारी, प्रत्येकाची जबाबदारी असली पाहिजे की आपण घर स्वच्छ ठेवतो, पण त्याच्याबरोबरच रस्ता, आपलं शहर आणि आपलं देश कसं स्वच्छ ठेवावं ह्याची जबाबदारी समजा जर प्रत्येक नागरिकनी स्वतः घेतली, स्मॉल बेबी स्टेप जरी घेतला तरी खूप मोठा फरक पडू शकतो. कुठेतरी त्या वाटेने आपण चाललो, पण त्याच्यानंतर आपल्या आपल्या काही काय म्हणतात ऍक्शन्समुळे पुढच्या व्यक्तीला किती त्रास होत असतो त्याची जाणीव कदाचित आपल्याला नसते. आणि स्वच्छता सैनिक आपल्या चुका कुठेतरी सुधारत असतात आणि आपल्या चुकांमुळे त्यांना त्रास होत असतो आणि आपल्या चुकांमुळे ते कुठेतरी सफर होत असतात. पण तरीही काही कंप्लेंट न करता, काहीही तक्रार न करता आणि आज इकडे मला बोलवल्याबद्दल आणि मी खरंच पुणे महानगरपालिका आणि माननीय राकेशजी मल्होत्रा आणि पूर्ण सत्काराचे जेवढे ऑर्गनायझर्स आहेत सगळ्यांची, श्रुती, सगळ्यांचेच मी खरंच मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. मला इथं येऊन सत्कार केले, ते माझा कामाचा कौतुक केले. मी मनापासून ज्यांनी आपल्याला एवढा मोठ्या कार्यक्रमामध्ये माझा सत्कार केला त्यांचा मी मनपूर्वक धन्यवाद म्हणतो. आणि मला फार चांगलं वाटलं सर. मी गेले 15 वर्षापासून काम करतो सर. आतापर्यंत जे पहिले काम केले याच्या अगोदर असं वाटलं नव्हतं सर मला एवढा मोठा मला सत्कार भेटणार आहे. आणि मला इथं सत्कार भेटले म्हणून मला फार आनंद वाटतो सर आणि चांगलं वाटतं. ज्यांनी मला सत्कार केले त्यांचा मी मनपूर्वक खूप खूप धन्यवाद सर. धन्यवाद.
नमस्कार. kartavya ratna puraskar 2025 सन्मानाचा सोहळा हा सफाई कर्मचारी त्यांच्या जे आरोग्याच्या, आपल्या आरोग्याची काळजी घेतात त्यांना एक सन्मान. खरं तर पुरस्कार एक निमित्त म्हणू शकतो किंवा एक कौतुकाची थाप म्हणू शकतो, ती सगळ्यांना दिली पाहिजे. त्यांना तर बेसिकली दिली पाहिजे. ते दिवसभर जे कष्ट करतात, आपले आरोग्य सांभाळतात, आपल्यासाठी लढतात, ते खरं तर ते रिअल हिरो आहेत. जसं तुम्ही अवकारिका चित्रपट जो बनवला होता आम्ही, तो केवळ त्यांच्यासाठी होता, त्यांच्या सन्मानासाठी तो सिनेमा तयार केला होता 5 वर्ष अभ्यास करून आम्ही. आणि मला वाटतं की ते अविरत ते जे काम करतात त्याचा सन्मान ही फार मोठी बाब आहे. kartavya रत्न पुरस्कार जो त्यांनाही दिला गेला, त्यांच्या कामाची एक पोच पावती म्हणू शकतो किंवा कौतुकाची थाप त्यांनी दिलेली. PMCचं, NACCचं लोकमान्य मल्टीपर्पज, खरं सगळ्यांचं मी खरं तर अभिनंदन करेल किंवा आभार मानेल की त्यांनी असा एक कौतुक, एक मोटिवेशन हे सगळ्यांना दिलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.